नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये दिवाळीत घरफोडी, 4 लाखांच्या दागिन्यांसह रोकड चोरी. दिवाळीच्या सुट्टीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी लोणी काळभोर, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील बाजारमळा परिसरातील एका घरात चोरी करून सुमारे 4 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बालाजी लक्ष्मण कुरवडे, वय 32 वर्षे, राहणार सर्वे नंबर 2308, बाजारमळा, लोणी काळभोर यांच्या घरात ही चोरी झाली आहे. कुरवडे हे इलेक्ट्रिकल कामे करून उदरनिर्वाह करतात. दिवाळीनिमित्त ते बुधवारी ऑक्टोबर 22 आपल्या मूळगावी उंदरी, तालुका केज, जिल्हा बीड येथे गेले होते. शनिवारी ऑक्टोबर 25 सकाळी 8च्या सुमारास शेजारी संतोष देशमुख यांनी त्यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचे पाहिले. त्यांनी कुरवडे यांना फोन करून विचारणा केली असता ते अद्याप गावी असल्याचे समजले. त्यानंतर देशमुख यांनी घराची पाहणी केली असता घराचे कुलूप तोडलेले व कपडे अस्ताव्यस्त पडलेले आढळले. चोरट्यांनी घरातून 90,000 रुपयांची रोकड तसेच 5 ग्रॅमचे मणी मंगळसूत्र, 6 ग्रॅमची झुमके, 13 ग्रॅमच्या अंगठ्या, 3 ग्रॅम काड्या, 1 ग्रॅम कुडके आणि 1 ग्रॅमचा बदाम असा एकूण 2 तोळे 9 ग्रॅम सोन्याचा ऐवज चोरून नेला आहे. या मालमत्तेची एकूण किंमत सुमारे 4 लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी कुरवडे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.